नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पालघर हा जिल्हा महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामधील अस्तंभा हे महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? महाराष्ट्र राज्यामधील अस्तंभा हे महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अस्तंभा हे महत्त्वाचे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान बोर हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, गायखुरी आणि अंबागडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गायखुरी आणि अंबागडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, गायखुरी आणि अंबागडचे डोंगर महाराष्ट्रामध्ये भंडारा जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाबळेश्वर हे ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, पुणे जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वतामध्ये भीमाशंकर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? भीमाशंकर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या नद्या पूर्णा या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील भीमा नदी खोरे हे महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील हिरक महोत्सव हा साठ वर्षांनी साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, साने गुरुजी यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? साने गुरुजी यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मानगाव या ठिकाणी साने गुरुजी यांचं स्मारक आहे. प्रश्न क्रमांक बारा नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नायगाव मयूर हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरा पाहूयात, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गोंडवाना हे विद्यापीठ गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ते एक प्रमुख विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौदा पाहूयात, पानशेत हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पानशेत हा महाराष्ट्र राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पानशेत हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात, सालवर्डी हे महाराष्ट्रामधले गरम पाण्याचे झरे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सालवर्डी हे महाराष्ट्रामधले गरम पाण्याचे झरे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील सालवर्डी हे गरम पाण्याचे झरे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात, बालकांसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणते? बालकांसाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील महाराष्ट्र हे देशामधले पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात, बाल क्रांतिकारक शिरीष कुमार यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बाल क्रांतिकारक शिरीष कुमार यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील बालक्रांतिकारक शिरीष कुमार यांचं स्मारक नंदुरबार या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, बॉम्बे हाय हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे? बॉम्बे हाय हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हाय हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, मराठवाड्यामधील वीज निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणता आहे? मराठवाड्यामधील वीज निर्मिती केंद्र पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे परळी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, माझगाव डाक हे पुढीलपैकी काय आहे? माझगाव डाक हे पुढीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील माझगाव डाक हे जहाज बांधणी केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहतात? कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या दिशेने वाहतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कोकणामधल्या नद्या ह्या पश्चिम. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी कोकणामधल्या नद्या पश्चिम दिशेने वाहतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बावीस पाहूयात, खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना केली होती? खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना ही केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पार्टी यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केली होती? महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ खालीलपैकी कोणत्या एका वर्षी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे तीस मध्ये सविनय कायदेभंग चळवळ ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, कलम दोनशे ऐंशी हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? कलम दोनशे ऐंशी हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम दोनशे ऐंशी हे कलम वित्त आयोग यांच्या संबंधित हे कलम आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर नुसार मंत्रिमंडळ हे खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर नुसार मंत्रिमंडळ हे खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर नुसार मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असते. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी ही खालीलपैकी किती प्रकारे अंमलात आणता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, आणीबाणी ही तीन प्रकारे अंमलात आणता येते.
प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन क्रमांक एक राहील सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी सर्वात प्रथम भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, एक गाव एक पाणवठा ही मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केली होती? एक गाव एक पाणवठा ही मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा ही मोहीम सुरू केली होती. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, मानवी शरीरामध्ये एकूण किती इंद्रिय संस्था असतात? मानवी शरीरामध्ये एकूण किती इंद्रिय संस्था कार्यरत असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सहा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, मानवी शरीरामध्ये एकूण वजनाच्या किती टक्के पाणी असते? मानवी शरीरामध्ये वजनाच्या एकूण किती टक्के पाणी असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मानवी शरीरामध्ये वजनाच्या एकूण सत्तर टक्के एवढं पाणी असते. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणतं शास्त्र असते? हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणते शास्त्र असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील एस्टिओलॉजी हे शास्त्र, या शास्त्रामध्ये हाडांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, वनस्पती रात्रींच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू सोडतात? वनस्पती रात्रींच्या वेळी पुढीलपैकी कोणता वायू सोडतात? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन क्रमांक दोन राहील वनस्पती रात्रींच्या वेळी कार्बन डायऑक्साईड वायू सोडतात. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जोसेफ प्रिस्ले या शास्त्रज्ञांनी ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये प्रथम कमाल जमीन धारण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झाला होता? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रथम प्रथम कमाल जमीन धारण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे बासष्ट मध्ये सर्वात पहिल्यांदा प्रथम कमाल जमीन धारण हा कायदा संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील पाडेगाव या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, बूस्टर हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहतात? बूस्टर हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या एका देशामधून वाहतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील बूस्टर हे थंड वारे न्यूझीलंड या देशामधून वाहतात. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात, अति जास्त पर्जन्याचे प्रमाण असलेलं खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? सर्वात जास्त पर्जन्य म्हणजेच पाऊस खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मेघालय राज्यामध्ये सर्वात जास्त पर्जन्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पाहूयात, भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं आहे? भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तांदूळ हे भारताचं मुख्य पीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, राजस्थानमधलं खेत्री हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? राजस्थानमधलं खेत्री हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, खेत्री हे ठिकाण तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडियन एअरलाइन्स यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय हे नवी दिल्ली या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी ही केली होती. पुढचा प्रश्न पाहूयात, महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ खालीलपैकी केव्हा केला होता? महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ खालीलपैकी केव्हा केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील बारा मार्च सन एकोणीसशे तीस या दिवशी महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ हा केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, ट्रिब्यून हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? ट्रिब्यून या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, लाला लजपत राय यांनी लाला लजपत राय यांनी ट्रिब्यून या नावाचं वर्तमानपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, सन एकोणीसशे नऊ मध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध खालीलपैकी कोणी केला होता? सन एकोणीसशे नऊ मध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध पुढीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील उधम सिंग यांनी त्यांचा वध हा केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक फोर्टी सिक्स पाहूयात, रेग्युलेटिंग ऍक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? रेग्युलेटिंग ऍक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रेग्युलेटिंग ऍक्ट हा कायदा सन सतराशे त्र्याहत्तरचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारताच्या अणुशक्तीचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? भारताच्या अणुशक्तीचे संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या अणुशक्ती आयोगाचे संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात. देशी भाषिक वृत्तपत्रे कायदा सन अठराशे अठ्ठ्याहत्तर या वर्षी खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या कालावधीमध्ये संमत झाला होता? देशी भाषिक वर्तमानपत्रे कायदा सन अठराशे अठ्ठ्याहत्तर खालीलपैकी कोणत्या एका व्हाईसरॉयच्या कालावधीमध्ये तो संपन्न झाला होता? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील लॉर्ड लिटन यांच्या काळामध्ये देशी भाषिक वर्तमानपत्रे कायदा हा संमत झाला होता. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात. सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक खालीलपैकी कोणत्या वर्षी प्रकाशित झाले होते? सार्वजनिक सत्यधर्म या नावाचे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांचं पुस्तक आहे. हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या वर्षी प्रकाशित झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये गुगल पे करून किंवा फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर दिले जाईल. त्यासोबत तुम्हाला चालू घडामोडी आणि नोट्स पण दिले जातील.